मी एक साधी सायकल. माझं शरीर टणक, लोखंडाचं, पण आज मन मात्र ओलावलेलं आहे. कारण आज मी कुणाचं खेळणं नाही, तर कुणाचं तरी स्वप्न बनले आहे. माई बालसदनमधल्या त्या छोट्या पावलांनी मला हलकेच चालवायला सुरुवात केली आणि माझ्या चाकाच्या प्रत्येक फेऱ्यात उमललं एक नवीन स्वप्न, एक नवीन हसू. मी त्यांच्या आनंदाची वाहक झाले. त्यांच्या खळखळाटाचा ताल माझ्या पेडलमध्ये गुंजू लागला. माझी टर्न कधी हा प्रश्न नाही, ही तर आशा आहे, जी सांगते, प्रेम वाटलं की ते अधिक वाढतं. मी एक भेट आहे श्री गजानन लीला चॅरिटेबल ट्रस्टच्या एका प्रेमळ हितचिंतकाची, ज्यांनी मला वस्तू म्हणून नाही, तर सद्भावना म्हणून दिलं आहे. मी चालते तेव्हा फक्त रस्ता मागे सरकत नाही, तर बालपण पुढे सरकतं. स्वप्न आकाशात भरारी घेतात. मी त्यांच्या खेळात समरसलेली, त्यांच्या हसण्यात झुललेली आहे आणि त्यांच्या आयुष्यात एक छोटासा पण सुंदर बदल घडवते आहे. मी पाहते आहे प्रत्येक चेहरा वेगळा, पण डोळ्यातील चमक एकसारखीच. ती चमक स्वप्नांची, उसनी नव्हे, तर कुणाच्या आत्मीयतेतून उगम पावलेली. मी अनुभवते आहे, दान म्हणजे वस्तू नव्हे, तर विश्वास देणं, उभारी देणं आहे. तूही उडू शकतोस, पुढे जाऊ शकतोस, असा संदेश मनामनात रुजवणं आहे. मी ऐकते आहे त्यांच्या हसण्यातून उमटणारी कृतज्ञता, जी शब्द नसतानाही बोलते नजरेतून. ती धन्यवाद म्हणते न बोलता, मनाच्या खोल कप्प्यातून. आणि मला उमगले आहे माझं अस्तित्व केवळ साधन नाही, मी तर एक प्रतीक आहे. सजीव, स्पंदनशील, हृदयस्पर्शी, प्रेमाचं, आपुलकीचं आणि माणुसकीचं. मी एक साधी सायकल नाही, आज मी एक गाथा आहे, प्रेमाची, वात्सल्याची आणि दातृत्वाची.